नमस्ते, मी रमेश मुकादम ग्रामोदय विचार माध्यमातून आज शिवसेनेबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. शिवसेना कोणाची या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेचा सुनावणी आज दिल्ली या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. आणि नुकताच निवडणूक आयोग महाराष्ट्र याला महाराष्ट्रातील निवडणुका तात्काळ घेण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला आदेश या संदर्भात अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. शिवसेना तुटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये जी लढाई आता चालू झालेली आहे ती न्यायालयीन लढाई आता सुरुवात होणार आहे आणि खटल्याचा निकाल काय लागतो हा महत्त्वाची बाब आहे. या खटल्यामध्ये निवडणूक आयोगाने निवडून आलेल्या आमदारांच्या अनुषंगानं शिवसेना ही शिंदेची आहे, एकनाथ शिंदे यांची आहे असा शिक्कामोर्तब केला. पण घटनेमध्ये वेगळा प्रकार आहे. घटनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे अध्यक्ष आहेत आणि हा प्रश्न घटनापीठाकडे आल्यानंतर 1.5 ते 2 वर्ष ही सुनावणी होत नव्हती, परंतु आता ही सुनावणी आलेली आहे. या सुनावणीमध्ये निर्णय कोणाच्या बाजूने लागतो हे महत्त्वाची बाब आहे. निर्णय जर उद्धव सेनेच्या बाजूने लागला, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सेनेचे अध्यक्ष म्हणून राहतील आणि असं असलं तर महाराष्ट्रामध्ये एक राजकीय भूकंप होणार आहे. कारण शिवसेना ही एकनाथ शिंदेची याची निवडणूक आयोगाने सांगितलं आणि त्या दृष्टीनं ते देखील आज उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये आहे. आणि असं असताना जर निकाल त्यांच्या विरोधात लागला तर त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांची कोंडी होणार आहे, कार्यकर्त्यांची कोंडी होणार आहे. आणि शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जर न्यायालयाने घोषित केलं तर बहुसंख्य आमदार उद्धव सेनेबरोबर राहतील असं एकंदर चित्र आहे. बघूया आता काय निकाल लागतो, थोड्या दिवसात समजून आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.